राज्यातला पहिला प्रयोग होतोय.
अहो, एक तर उद्धव ठाकरे कोण आहे, कोण आहे त्याचं ऐकावं अशी परिस्थिती आहे का, सांगा मला. एक झालं. आता कणकवली
राणेसाहेब, उद्धव ठाकरे यांनी मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना शिंदेच्या शिवसेनेची युती करू नका असे स्पष्ट संकेत दिलेले असताना सुद्धा कणकवलीमध्ये बहुधा होणारा हा राज्यातला पहिला प्रयोग होतोय.
अहो, एक तर उद्धव ठाकरे कोण आहे, कोण आहे त्याचं ऐकावं अशी परिस्थिती आहे का, सांगा मला. एक झालं. आता कणकवली युती होत आहे का, तो कोण राजन तेली टेम्पररी आहे. हा, आता आलाय, अजून तो परमनंट व्हायचा आहे, अजून माझी आणि शिंदेची भेट व्हायची आहे. ते म्हणजे परमनंटचा सिक्का लागावा की न लागावा. आणि अशा बातम्या कशाला, काही होणार नाही, नाही हो.
सर, राज्यामध्ये काय चित्र असेल नगरपंचायत?
नाही का, बीजेपी 1 नंबर, एकनाथ शिंदे 2 असं होईल. बीजेपी मॅक्झिमम जागा महापौर, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष हे मिळेल.